विधानसभा निवडणुकीत दारुण पराभव झाल्यानंतर महाविकास आघाडीच्या घटक पक्षांमधले मतभेद समोर येत आहेत. तसंच पक्ष संघटन मजबूत करत एकला चालोरेचा नारा देण्याचे सूरही उमटत आहेत. पराभवावर प्रतिक्रिया देताना शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नेते अंबादास दानवे यांनीही एकट्यानं लढण्याची पक्ष पदाधिकारी आणि शिवसैनिकांची भूमिका असल्याचं म्हटलं आहे. तसंच शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांचं नाव निवडणुकीपूर्वीच मुख्यमंत्री म्हणून जाहीर केलं असतं तर निवडणुकीचे निकाल वेगळे लागले असते, असं मतही त्यांनी मांडलं आहे. महाविकास आघाडीला आमची मतं तर हवी आहेत, मात्र आमचा चेहरा नको, असा आरोपही त्यांनी महाविकास आघाडीच्या नेत्यांवर केला आहे. लोकसभेपासूनच काँग्रेस अति आत्मविश्वास बाळगून होती, ज्यामुळे नुकसान झाल्याचं त्यांनी म्हटलं.
कांग्रेस ओवर कॉन्फिडेंस में ये सत्य है. लोकसभा के बाद जहां जहां इलेक्शन हुई, कांग्रेस ओवर कॉन्फिडेंस में, ये सत्य है. फिर तुम हरियाणा में भी देखो, तुम जम्मू कश्मीर में भी देखो और तुम महाराष्ट्र में भी देखो. लोकसभा के बाद जो अपने को जनमत मिला था वो सही मिला था. एनडीए को मिला है, इंडिया को मिला है, इंडिया अलायंस को मिला है. राहुल गांधी ने भी बड़ी मेहनत की है, कांग्रेस ने की है, लेकिन उसके बाद जम्मू कश्मीर, हरियाणा और महाराष्ट्र के इलेक्शन में कांग्रेस के लोग ओवर कॉन्फिडेंस में थे, शिवसेना को गिनने को तैयार नहीं थे, राष्ट्रवादी को गिनने को तैयार नहीं थे. ये तो स्थिति है. उद्धव जी का नाम सीएम के लिए आना चाहिए था, उससे वोटों में 4-5% फर्क पड़ता था. उद्धव जी की एक प्रतिमा है, उद्धव जी का नाम अगर सीएम के लिए पहले से प्रोजेक्शन किया जाता तो बहुत सारे वोटों में परिवर्तन हो सकता था.
शिवसेनेचा एक विचार आहे, तो विचार घेऊनच स्वतंत्र लढलं पाहिजे, अशी भूमिका अनेक आमदारांनी उद्धव ठाकरे यांच्याकडे मांडली असल्याचंही दानवे यांनी सांगितलं. विचारधारेवर आधारित संघटन बनवून आम्ही पुन्हा लढा देऊ, असं ते म्हणाले.